तर Prakash Ambedkar म्हणतात इंडियाची दारं बंद, Sanjay Raut म्हणतात आंबेडकरांशी चर्चा सुरू, तर Supriya Sule म्हणतात आमचा फॉर्म्युला ठरला, घोषणा बाकी. नेमका महाविकास आघाडीमध्ये चाललंय काय असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित झालाय. वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत आणि त्यामुळे एकच चर्चा उधाण आलंय. इंडिया आघाडीत घेण्यास कुणाचा विरोध नाही असं सुद्धा म्हटलं गेलंय. महाविकास आघाडीमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Prakash Ambedkar यांचं वेगळं वक्तव्य आहे, तर Sanjay Raut आणि Supriya Sule यांचीही वेगवेगळी वक्तव्य समोर आली आहेत.
इंडिया आघाडीत कधी प्रवेश होतो? आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
आता पण Sanjay Raut यांनी देखील सहमती दर्शवलेली आहे.
ते आता असे इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे. मला माहित नाही आहे.
आता महाराष्ट्राच्या बाहेर एक एक उद्योग लागायला सुरुवात झाली आहे. पानबुडीचा प्रोजेक्ट बाहेर चाललाय, तरी महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय बोलत नाही यावरती.
ते माझं म्हणणं असं, मी मध्ये ह्याच्यावरती एक असताना पूर्णपणे मी थांबलोय ह्याच्यासाठी की ज्या दिवशी इंडिया आघाडीमध्ये आम्ही सहभागी झालो तर त्याच्यामध्ये या पंतप्रधानाने गेल्या 10 वर्षामध्ये देशाला कसं खोकलं केलेलं आहे याचा एक आराखडा आम्ही मांडू.
मला Prakash Ambedkar काय म्हणतात ते तुम्ही सांगू नका. Prakash आंबेडकरांबरोबर आमची योग्य चर्चा सुरू आहे आणि आमची चर्चा ही अंतर्गत चालू आहे. आम्ही बाहेर चर्चा करत नाही. महाराष्ट्रात 48 जागा आहेत आणि 48 जागांच्या वाटपामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ह्याच्यामध्ये कोणताही मतभेद नाही.
मोटामोटी आमचा ठरलेला आहे ॲक्च्युली फॉर्म्युला, तो त्याचा फक्त शिक्कामोर्तब व्हायचंच राहिलं आहे. बाकी फॉर्म्युला सगळा आमचा मागच्या वेळेस जेव्हा माननीय उद्धवजी, आदरणीय पवारसाहेब आणि सोनियाजी वगैरे आणि खडगे साहेब हे जेव्हा दिल्लीत मागच्या मीटिंगला आम्ही सगळे जे वरिष्ठ नेते होते त्या मीटिंगला, तिथे मोठा मोठा एक इन्फॉर्मली त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे. ते फक्त आता ऑफिशियली पुढच्या 8-10 दिवसात होईल.